किंवा राज्यभर जो विषय चालला आहे हनी ट्रॅपिंगचा आणि प्रामुख्यानं प्रफुल्ल लोढाचा, त्या संदर्भात एकही शब्द बोलले नाही, फक्त नाथाभाऊलाच टार्गेट करत बसले. आणि ह्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे मंगेश चव्हाणने एक मोठा आरोप नाथाभाऊवर केला आणि तो म्हणजे चारित्र्यावर. मला जवळपास 1980पासून तर आजपर्यंत 45 वर्ष झाले मी सक्रिय राजकारणात आहे. भाजपचे काम करतो आहे, खरेदी विक्रीचा संघ चेअरमन होतो, सहकारी संस्थांचा अनेक वर्ष होतो, जिल्हा बँकेत 25 वर्ष आहे, अनेक ठिकाणी मी नेतृत्व केलेलं. आमदारकी म्हणून गिरीश म्हणतो मी 35 वर्षाचा आमदार झालो, मी 36व्या वर्षात आहे, कारण मी विधान परिषद सदस्य असल्यामुळे त्याच्यापेक्षा एक वर्ष मी जास्त आहे. Girishmahajan मंत्री आहे, त्या अर्ध्या खात्याचे मंत्री आहे. मी आतापर्यंत 12 खात्याचा कॅबिनेट मंत्री होतो आणि युती सरकारच्या वेळेस 6 खात्यांचा कॅबिनेट मंत्री होतो, 18 खात्यांचा कॅबिनेट मंत्री मी भोगला आहे. हे आपले गिरीशभाऊ अर्ध्या खात्याचे कॅबिनेट मंत्री आहे, त्यांना पूर्ण खातंसुद्धा मिळालेलं नाही आहे. पण मूळ प्रश्न असा आहे की या ठिकाणी मी आव्हान देतो मंगेश चव्हाणांना की माझ्याविषयी एक छोटीशी जरी गोष्ट असेल तुमच्याकडे पुराव्यानिशी, ते समाजासमोर दाखवा. गप्पा काय मारता, समाजासमोर दाखवा, मी राजकारणातनं निवृत्त होईल, एक शब्द काढणार नाही. बाकी मी असं राजकारणातनं निवृत्त होणार नाही, मी जनमानसाचा प्रतिनिधी आहे. 45 वर्ष मी जनमानसामध्ये काम केलं आहे, जनतेचे प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रकर्षाने मी मांडलेले आहेत. शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, साऱ्यांचे प्रश्न मांडण्याची भूमिका मला जनतेने दिलेली आहे. जोपर्यंत मी राजकारणामध्ये आहे तोपर्यंत हे प्रश्न मी मांडणार आहे, भांडणार आहे, काढणार आहे, चालू ठेवणार आहे. नुसतं सर्वांनी काय म्हटलं की तुम्ही बाबा म्हणून होणार नाही, पण याचे पुरावे द्या आणि आयुष्यातनं राजकारणातनं निवृत्त होईल. मूळ प्रश्न प्रफुल्ल लोढाचा आहे, मूळ प्रश्न गिरीश महाजनांचा आहे. गिरीश महाजनांचं नाव वारंवार का महिलांच्या संदर्भामध्ये येतं, हा माझ्यासमोर असलेला मूळ प्रश्न आहे. गिरीश महाजन माझंच काम आहे, कार्यकर्त्यामध्ये गिरीश महाजनांचं नाव घेतं, मी घेतच नाही बाबा. पहिल्यांदा असं आहे की प्रफुल्ल लोढाने गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये म्हटलं की याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहे, जर हे मी बटन दाबलं तर सगळा हिंदुस्तान में तहलका मच जाएगा, असं आहे त्याचा शब्द आहे, माझे नाही आहे. हे गिरीश महाजनाविषयी बोललेला प्रफुल्ल लोढा आहे. मग प्रफुल्ल लोढाने गिरीश महाजनांचंच का नाव घेतलं? दुसरं असं आहे की यामध्ये मागच्याही कालखंडामध्ये गिरीश महाजनांचे एका IAS महिला अधिकाऱ्याचे संबंध आहे असा आरोप मी नव्हता केला.
तर अनिल थत्ते नावाच्या एका पत्रकारानं केलेलं होतं, पण त्यांनाही गिरीश महाजनांचंच नाव त्या IAS महिला अधिकाऱ्याशी का जोडावं असं वाटलं? तिसरं महत्त्वाचं असं आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये माननीय अजितदादा पवारांनी विधानसभेमध्ये हे सांगितलेलं आहे. त्याची क्लिप मी तुम्हाला ऐकवून दाखवतो, नंतर मग तुमच्याशी बोलतो, ऐकवून दाखवतो क्लिप.
आता माझं भाषण होतं ना, अंकल अंकल अंकल, काकीला सांगेल काकी, मग किती काकी आहेत ते बघावं लागेल आपल्याला. अध्यक्ष महोदय,
आता हा अजितदादांचा महाराष्ट्राच्या विधानसभेमधला काय म्हणताय भाष्य आहे. त्यांनी गिरीश महाजन त्यावेळेस त्यांना मधून मधून बोलत होते, त्यावेळेस अजितदादांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे, काका बसा गुपचूप, नाही तर मला काकीला सांगावं लागेल तुमच्या मागे किती काकी आहे. मग या किती काकी आहे ते गिरीश अजित पवारांनी का म्हटलं असं? गिरीश भाऊंच्या काकीशिवाय आणखी किती काकी आहे हे तर मी म्हटलं नव्हतं, अजितदादांनी म्हटलं. काल अजितदादा म्हणाले की पुरावा द्या. आता पुरावा द्यायची दादा गरज काय, तुम्ही स्वतःच बोललेलं नाही, तेवढं पुरावे तुम्ही शोधायचे आहे. हा प्रफुल्ल लढा हा तुमच्या ताब्यात आहे, माझ्या नाही आहे. तुमच्या ताब्यामध्ये हा प्रफुल्ल लोढा आहे. त्या प्रफुल्ल लोढाच्याकडून माहिती काढण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात. माझा तर मागच्या वेळचा डाव केला मी की याचा प्रफुल्ल लोढाकडनं जी माहिती जमा करतील त्याच्यामध्ये जर मंत्र्यांचे काही असतील तर ते बाहेर येण्याची शक्यता नाहीच. सरकार हा प्रकार करताय, ते तिथं दडपण्याचा प्रकार करत आहे. म्हणून काल जे आमच्या खोडपे सरांनी विनंती केलेली आहे तीच मी परत सांगतो की प्रफुल्ल लोढाची नार्कोटेस्ट करा, सारं दूध का दूध पाणी का पाणी समोर येईल.